Audio Jungle. Audio Jungle.
लिंगायत धर्म महासभेच्या राष्ट्रीय कोर कमिटी सदस्यपदी सौ रजनीताई मगदुम यांची निवड. लिंगायत धर्म महासभा या संघटनेच्या राष्ट्रीय कोर कमिटी सदस्यपदी सौ रजनीताई मगदुम यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र महिला राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती वैशाली दिलीप पाटील यांनी दिलं. जयसिंगपूर येथे संपन्न झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष RS Deshinge यांच्या मार्गदर्शनाखाली सौ रजनीताई मगदुम यांची निवड करण्यात आली. प्रारंभी राष्ट्रीय सरचिटणीस BS Patil यांनी या संघटनेची वाटचाल, लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता व अल्पसंख्याक दर्जात घेण्यासाठी लागणारी कार्यवाही याबाबत उपस्थितांना सविस्तर माहिती दिली. यावेळी सौ रजनीताई मगदुम म्हणाल्या की, स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी या देशासाठी योगदान दिले. घटना समितीचे सदस्य म्हणून देशाला त्यांची ओळख आहे. सध्या लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता आणि अल्पसंख्याक दर्जा मिळवणे ही लिंगायत धर्मियांची सामुदायिक जबाबदारी आहे आणि याला घटनेचा आधार आहे. या घटनेचे कार्य योग्य रीतीने सुरू असल्याचे मी जवळून अनुभवलं आहे. त्यामुळे या घटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून कमिटी सदस्यपद स्वीकारण्याचे ठरवले होते. भविष्यकाळात या कार्यात यश येईपर्यंत आणि पुढेही सर्वांनी एकजुटीने कार्य करूया असं आवाहन केलं. महिला राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती वैशाली पाटील, महिला राज्य अध्यक्षा सौ श्रीदेवी संजय कबाडे, राज्य सरचिटणीस राहुल बापू कोठावळे, सांगली महिला जिल्हा अध्यक्षा श्रीमती जयश्री खिलारे, ॲडव्होकेट जगन्नाथ कमतगी, अशोक पाटील कबनूर, बापगोंडा पाटील जांभळी आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी महिला राज्य सरचिटणीस श्रीमती भाग्यश्री कराडे, सांगली जिल्हा अध्यक्ष दिलीप तांबडे, कोल्हापूर जिल्हा सचिव संजय पांधारे, शिरोळ तालुका अध्यक्ष अजित कागले, महिला तालुका अध्यक्ष सौ सारिका आवटी, हातकणंगले तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष RB Patil, सचिव BS Tonpi, Jaysingpur महिला शहर अध्यक्षा सौ शैलजा कमतगी, मिरज महिला शहर अध्यक्षा सौ तेजस्वी तोरवी आदींसह कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार रायगोंडा पाटील जांभळी यांनी मानले. जयसिंगपूरहून Basav Kranti न्यूजकरिता रमेश कुमार मिटारे.